वा शाबास. साहेबांच्या शुभ हस्ते सदरक्षणाय खलनिग्रहणाय महाराष्ट्राचं पोलीस दल
किरण किरण
हॅलो, या ठिकाणी आपल्या ज्यांच्यामुळे आपण शांतपणे झोपू शकतो असं आपलं पोलीस दल आणि त्या पोलीस दलाचे पुणे पोलीस कमिशनर प्रमुख आदरणीय अमितेशजी कुमार साहेब यांचं आखाड्यामध्ये आगमन आम्हा सर्वांसाठी अत्यंत आनंदाचा हा क्षण.
सार्थ अभिमान.
मातीतील कुस्ती जगली पाहिजे, पारंपरिक कुस्ती याला राजश्रय मिळाला पाहिजे. या अनुषंगाने या कुस्तीचं भव्य दिव्य आयोजन आदरणीय धीरजजी घाटे आणि पुनीत दादा बालन यांच्या मार्फत केलं गेलंय. या सर्व पारंपरिक वाद्य, मातीतील कुस्त्या आणि परंपरेला जपणारा साजेसा हा कुस्ती सोहळा.
सुरू करा. फायनल तयार आहे याच गटाची. एकसष्ट किलो वजन गट, ओमकार निगडे लालपट्टी विरुद्ध अभिषेक लिमन वेल्हे निळीपट्टी. तयार फायनल. तेवढंच बक्षीस आहे. प्रथम पंचवीस, द्वितीय एकवीस आणि तृतीय पंधरा.
बसा दादा, तुम्ही बसा, मी करतो ना राव.
सत्तावन्न, एकसष्ट, पासष्ट पर्यंत तेच, नंतर सत्तरच्या पुढे वाढत जाणार आहे बक्षीस.
आणि आपल्या स्पर्धेला आवर्जून ज्यांनी भेट दिली असे आमचे
पंचेचाळीस लाख एकूण बक्षिसांची लयलूट.
पुणे पोलीस दलाचे प्रमुख पुणे पोलीस कमिशनर अमितेशजी कुमार यांचा सन्मान धीरजजी घाटे आणि पुनीतदादा बालन यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होतोय.
शहात्तर किलो तिसऱ्या क्रमांकासाठी कुस्ती होईल. सृष्टी भोसले लाल पट्टीमध्ये यायचंय. वेदिका सासने निळ्या पट्टीमध्ये यायचंय.
त्याचबरोबर आर्किटेक्ट तातुसकर साहेबांना देखील आपण सन्मानित करायचंय सन्मान चिन्ह देऊन, शॉल आणि सन्मान चिन्ह त्या ठिकाणी आपण देऊन त्यांचा सन्मान करूयात.
काय करायचं ते शुभमचं? ए किती अर्धा तास?
आणि यानंतर एका बाजूला आपण पारितोषिक वितरण सोहळा देखील सुरू ठेवणार आहोत. आदरणीय धीरजजी पांगारकर आणि पैलवान भूषण पासलकर आपण दोघांनी समन्वय साधून लगेचच त्या ठिकाणी विजेत्यांची नावं आणि त्यांचा लगेच सत्कार समारंभ आपण या ठिकाणी संपन्न करणार आहोत.
ऐका, आतापर्यंत ज्यांचा प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक आलेला आहे
भूषणजी पासलकर जिथे कुठे असतील त्यांना विनंती, आपण माईकशी संपर्क साधायचा आहे.
त्या सर्व विजेत्या
ॲडव्होकेट रवीजी लोंढे, त्याचबरोबर संजू शेठ अग्रवाल, बाबा गायकवाड यांच्या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
जे प्रथम
त्याचबरोबर आदरणीय श्याम तारू साहेब, विलासजी नाईक यांचं देखील सहर्ष स्वागत.
जे प्रथम, द्वितीय, तृतीय नंबर मिळवल्यात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ बक्षीस वितरण होणार, तिथं सगळे उपस्थित राहा. आणि अमोल वालगुडे हे पैलवान ब्रॉन्झ पदकाचे मानकरी ठरले. अभिनंदन पैलवान.